मित्रांनो नमस्कार. आज मॉर्निंग वॉकला आलं असताना इथे आपल्याला हा जो रूट दिसत आहे हा काही रोड नाही आहे, तर हे वर्धा यवतमाळ नांदेड या 284 किलोमीटरच्या रेल्वे लाईनचं जे काम आहे मित्रांनो, ते दिग्रस येथील रामनगर इथे आपल्याला दिग्रसचं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि विद्यानिकेतन स्कूल या ठिकाणी दिसत आहे. तर याचं काम बघू शकता मित्रांनो आपण. दिग्रस ते यवतमाळ हा जो 74 किलोमीटरचा टप्पा आहे, कारण पहिला वर्धा ते यवतमाळ हा 38 किलोमीटरचा सुरू झाला, परंतु याही टप्प्यातील काम आता आपल्याला मित्रांनो या ठिकाणी साधारणतः 80% काम झालेलं आहे. इथं पटरीच आता काही दिवसामध्ये बसेल, परंतु खरं तर दिग्रस ते पुसद याचं काम अद्याप पण आपल्याला सुरू झालेलं दिसत नाही आहे, कारण यासाठी जो निधी आहे तर तो मित्रांनो तो निधी आल्यानंतर निश्चितपणे हे काम सुरू होईल. परंतु आता हे दिग्रसमधील आपण पूल देखील बघू शकता, हे पुलाचं देखील काम इथे झालेलं आहे. ओव्हरब्रिज असेल आणि अंडरब्रिज असेल तर तिकडेही मित्रांनो बघू शकता. तर बऱ्यापैकी काम इथे प्रगतीपथावर आहे. असेच नवीन अपडेट देत राहू, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.